जय श्रीराम. आज आपण बघणार मी दिवसभर काय करते. सकाळी उठले नाही की घरचे कामं सुरू होऊन जातात. गरम पाणी पिलं, चहा घेतला की लागला आपल्या कामाला. आमच्या घराच्या खाली रोडचे कामं सुरू झाले आहे. थोड्याच वेळात तुम्ही त्यांच्याशी जाऊन बोलणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. मेन जी गंमत आहे त्याला सोडू नका. एन एम सीवाले आले आहे, त्यांनी खोजखाज करून ठेवलेलं आहे, कामं चालू आहे. पाहू आपण ते का म्हणतात तर.
अच्छा.
पायऱ्या उतरत उतरत येऊन राहिली आहे मी. गेट उघडता नाही येत, त्या बाहेर नाही जाता येत, आतमध्ये घ्या लागते गेटला आमचा, मग तेव्हा जाऊन आम्ही बाहेर निघतो. खाली आल्यानंतर बघा. ओ भाऊ, ओ भैया, हिंदी में बोल रहे कि मराठी में बोल रहे?
हिंदी में बोला.
हिंदी में बोलो. ये कितने दिन के बाद होने वाला है काम?
ये तो आज आज ही कंप्लीट हो जाएगा.
कितने दिन में होने वाला है?
आज ही पाँच डल जाएगा, क्लियर हो जाएगा.
अरे कहना क्या चाहते हो?
सबको त्रास हो रहा है ना? हाँ, सबको तला- तकलीफ हो रही है ना?
बैगन.
आज ही जल जाएगा ना जो पूरा क्लियर.
हाँ, कितने दिन तक होने वाला है? तुम्हारा राय क्या है काका जी? बोला तुम्ही.
अभी और दस दिन काम नहीं होगा अभी.
ए, बोला.
अभी और दस दिन काम नहीं होगा.
काम नहीं होगा.
अच्छा.
देखो इन्होंने आ गए और दांत घास रहे मस्त बैठ के, देखो मुंह धो रहे हैं, ये सब ऐसा है.
मुंह धो रहे.
有人，
हे यांची काकू आहे, हा पाणी टाकत आहे, झाड को पानी डाल रहे हैं, इनके यहाँ है. नागपुरी ताई कुठे गेल्या? हा, त्यांना त्रास होत आहे. बोला तुम्ही, बोला तुम्ही, बोला ना.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
तुम्हाला किती त्रास होत आहे? तुम्ही तर भाजीपाला आणता, तुमची गाडी बंद आहे, कामधंदे बंद आहे यांचे सर्व.
बंद आहे. बंद आहे.
मग त्यांना हो, त्यांना चालता नाही येऊन राहिले. पहिले ते लंगडे आहे. लंगडत लंगडत चालत आहे, लंगडत लंगडत चालत आहे, त्यांना चालता नाही येऊन राहिले आहे. हे सर्वजण कामासाठी आले आहे. चहा पाजत आहे. आमच्यासाठी आणला की नाही काकाजी?
हो हो, घ्या घ्या घ्या.
आमचा तर झाला आहे दोन वेळा.
घ्या पटकन घ्या.
नाही झाला आहे, त्यांना द्या. हे आमचं पसाऱ्याचं घर आहे. त्यांचा नातू पडला म्हणते, तर त्यांनी बरोबर सोय करून घेतली आहे याय जायची. हा, पाईप लावून घेतलं एवढं मोठं आणि बाकीचे सर्व गड्डे पाडून ठेवले आहे.
बात तो सही है.
हे आहे माझे घरचे झाड. चला आता आरती करून घेते. आज मी बनवत आहे सांबारवडी. तुम्ही बनवली की नाही?
मला सांबारवडी खूप आवडते. तुम्हाला आवडते की नाही नक्की सांगा कमेंटमध्ये. चला बाबा, मला तर भूक लागली आहे, मी जेवते आता. चला या बाकीच्या कामं करून घेते. हे कामं काही संपतच नाही यार.
वेळ झाली आहे. इथपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.